नमस्कार मित्रांनो, Marathiguruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, खुशखबर, आनंदाची बातमी. प्राथमिक, माध्यमिक, महाविद्यालयीन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. पगारात वीस ते बावीस टक्के वाढ झालेली आहे. ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी, सहा मार्चची बातमी आहे. तर काय आहे बातमी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर चला सुरू करूया. राज्य सरकारने आचारसंहितेपूर्वी निर्णयाचा धडाका सुरू केला आहे. आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत बावीस मोठ्या निर्णयांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये शिक्षकांच्या आणि प्राध्यापकांच्या सातव्या वेतन आयोगाला मिळालेली मंजुरी हा सर्वात मोठा निर्णय ठरला. राज्यातील सुमारे एक लाख सात हजार शाळांमधील सुमारे पाच लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. याशिवाय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याच्या निर्णयाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर राज्यातील एक लाख सात हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वीस ते बावीस टक्के पगारवाढ मिळणार आहे. प्राथमिक शाळेतील शिक्षकांना सध्या पंचवीस ते तीस हजार पगार आहे. तो सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर बत्तीस ते सदतीस हजार होणार आहे. तर मुख्याध्यापकांना पन्नास ते साठ हजार पगार होणार आहे. तो सातवा वेतन आयोगानंतर पासष्ट ते सत्तर हजार होणार आहे. माध्यमिक शाळेतील शिक्षकांना सध्या पस्तीस ते चाळीस हजार पगार आहे. तो सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर बेचाळीस ते सत सत्तेचाळीस हजार होणार आहे. तर मुख्याध्यापकांना सत्तर ते ऐंशी हजार पगार आहे. तो सातवा वेतन आयोगानंतर चौऱ्याऐंशी ते पंच्याण्णव हजार एवढा वाढणार आहे. प्राध्यापकांनाही सातवा वेतन आयोग लागू. उच्च शिक्षण विभागांतर्गत येणाऱ्या विविध शिक्षण संस्थांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सुधारित शैक्षणिक अर्हता लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. सातवा वेतन आयोग लागू केल्यामुळे अकृषी विद्यापीठे, संलग्नित अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील सुमारे सव्वीस हजार सातशे एक्केचाळीस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. वेतन आयोगातील तरतुदी एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू केल्याने एकतीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख एवढा वाढीव खर्च येणार असून त्यामध्ये राज्य सरकारचा पन्नास टक्के हिस्सा व केंद्र शासनाचा पन्नास टक्के हिस्सा आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षण विभागांतर्गत राज्यातील अकृषी विद्यापीठे, विधी विद्यापीठे व संलग्नित अशासकीय अनुदानित महाविद्यालये, शासकीय महाविद्यालयातील विज्ञान संस्था, अनुदानित अभिमत विद्यापीठे, पुणे येथील गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्था, डेक्कन कॉलेज, पदवीधर व संशोधन संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठामधील शिक्षक व शिक्षक समकक्ष संवर्गांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सुधारित शैक्षणिक पात्रता अर्हता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.